Hi, hello, good afternoon सगळ्यांना. मी सीमा, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं किचन सवंगडी आणि मी या चॅनलमध्ये. तर आता वाजत आलेले आहे संध्याकाळचे पावणे चार आणि बघा वातावरण हे असं आहे, असा पाऊस पडतोय. हिवाळा सुरू आहे आणि हिवाळ्यामध्ये हा पाऊस. तर वातावरणामध्ये इतके भयंकर चेंजेस आहेत ना, कधी ऊन पडतंय तर कधी ढगाळ वातावरण होतंय तर कधी धो धो पाऊस पडतोय. तर असं वाटतंय की दुखणी आता माणसांची सुरू होतील, साधारणपणे सर्दी, खोकला, ताप वगैरे अशा पद्धतीचं, कारण की आपल्या या आजारावरती या वातावरणाचाच परिणाम होत असतो. तर हा व्हिडिओ मी तुमच्याशी कालचा शेअर करतेय, म्हणजे सोमवारचा. तर बऱ्यापैकी माझा आता क्लास सुरू झाला आणि क्लासचा पहिला दिवस म्हणजेच आता सगळ्यांचं रुटीन सुरू झालं असेल नाही का. म्हणजे सगळे मम्मी आणि त्यांची मुलं, त्यांचे पप्पा, सगळी फॅमिली आता मुलांसाठी आणि पूर्ण घरादारासाठी तयार झाली असेल. त्यांचं एक रुटीन सुरू होतं. मुलं शाळेत वगैरे जायला सुरुवात झाली की एक ना सकाळचं रुटीन बसतं आणि ते प्रॉपर सगळी कामं व्यवस्थित वेळेवर होतात. तर चार ते सहा क्लास झाला. क्लासचा आज पहिलाच दिवस होता, त्याच्यामुळे मुलं मस्तपैकी आरामात थोडंसं टाइमपास करण्यामध्ये होती. तर म्हटलं की असो, आजचा दिवस मुलांसाठी खास. तर पाऊस पडत असल्यामुळे मुलांचे पप्पा म्हणाले की आज मस्तपैकी चिकन बनव म्हणून. तर त्यांनी चिकन आणून दिलं आणि लॉ चिकन लॉलीपॉपचे पीस देखील आणून दिले. तर कुकरमध्ये चिकनची करी झालेलीच आहे आणि इथे ना चिकन लॉलीपॉप आता मी बनवतेय. तर चिकन लॉलीपॉप बनवण्यासाठी मी कोणते मसाले वापरले, तर चिकन सिक्स्टी फायचा मसाला वापरला याच्यामध्ये. त्याच्यानंतर आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची पेस्ट घातलेली आहे. घरगुती मसाला घातलेला आहे, चवीनुसार मीठ घातलंय आणि थोडंसं कॉर्नफ्लॉवर घालून हे जे लॉलीपॉप आहेत हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मॅरिनेशन करून थोडंसं अर्धा तास ठेवलं तरी देखील चालेल, पण आता इथे मी काय अर्धा तास वगैरे ठेवलं नाही, डायरेक्ट मी हे करायला घेतलंय. तर आता यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर घालणार आहे आणि मस्तपैकी तेलामध्ये फ्राय करणार आहे. कॉर्नफ्लॉवर घातल्याने काय होतं की मस्त कुरकुरीत असे चिकन लॉलीपॉप होतात, जसे की तुम्ही बाहेर वगैरे खाताना अगदी तसे. पण घरातले हायजीन का असतात, कारण की यामध्ये आपण कुठलंही असं फूड कलर वगैरे घालत नाही. फूड कलर शक्यतो जेवणामध्ये वापरत जाऊ नका, कारण की त्याने कॅन्सर होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे ना शक्यतो हे टाळायचं. आणि थोडीशी हळद देखील घातलेली यामध्ये. व्यवस्थित मिक्स करून आता हे मस्तपैकी फ्राय करणार आहे. चिकन करी तयार झालेली आहे आणि मुलं वाट बघतायत आता माझी की आता कधी येता स्वयंपाक होऊन आम्ही जेवायला बसतोय. तर इतका काय वेळ झालेला नाहीये, साधारणपणे आठच वाजत आलेले आहेत रात्रीचे. तर आता हा रात्रीचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करतेय.
आता इथे सगळ्यात महत्त्वाचं मला सांगायचं आहे, सेमिस्टर झाली मुलांची, मस्तपैकी दिवाळीची सुट्टी आनंदात घालवलेली आहे आणि सेमिस्टर नंतर आता शाळेचा पहिलाच दिवस सुरू झालेला आहे, म्हणजे शाळेचा पहिला दिवस झालेला आहे आणि कदाचित आता याच आठवड्यामध्ये मुलांचे आता पेपर देखील दाखवण्यात येतील. ओपन डे याच आठवड्यात असणार आहेत आणि आता आपल्या मुलांनी जी अभ्यासामध्ये केलेली मेहनत तर ती आता या ओपन डेला दिसणार आहे. चांगले मस्तपैकी मार्क्स पडणारी जी मुलं आहेत तर ती पालकांच्या नजरेमध्ये एकदम कौतुकास्पद ठरणार आहेत. पण जी मुलं ॲव्हरेज आहेत किंवा ज्या मुलांना एकदम कमी मार्क्स वगैरे आलेले आहेत ना, तर ओपन डेला एकच चित्र पाहायला मिळतं बरं का. ज्यांना कमी मार्क्स आलेले आहेत किंवा जे एकदम ॲव्हरेजमध्ये आलेले आहेत तर ना पॅरेंट्स मुलांना एकदम असे ओरडतच म्हणजे बाहेर येतात किंवा त्यांना एक प्रकारचं घरातून निघतानाच सांगतात की यावेळेस मार्क्स कमी आले ना तर बघ तुला मी सांगितलं होतं यावेळेस अभ्यास करायचा चांगला. तर ते इथे होतंय काय ते मी तुम्हाला सांगते. घरातूनच आपण मुलांना थोडंसं दमदाटी करतो आणि मुलांचा जो कॉन्फिडन्स असतो ना तर त्याचं पूर्णपणे आपण घरातूनच खच्चीकरण करून टाकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जेव्हा ओपन डेला पेपर हातामध्ये येतात आणि मुलांचे मार्क्स बघतो आपण जेव्हा, तर पॅरेंट्स पूर्णपणे नाराज झालेले असतात आणि पूर्ण नाराजीच्या सुरातच मुलांशी ते संवाद साधत असतात. कुठेतरी राग व्यक्त करणं, कुठेतरी म्हणजे एकंदरीतच ना त्यांचं आत्मविश्वासाचं खच्चीकरण करून टाकलेलं असतं, पूर्ण शून्यामध्ये घेऊन गेलेले असतात ती मुलं. तर आता आपल्याला असं नाही करायचं आहे. मी जे पण कोणी माझे व्हिडिओ पाहत असतील तर त्या पॅ पॅरेंट्सला माझी रिक्वेस्ट आहे की प्लीज तुम्ही तुमच्या मुलांना असं करू नका, ओरडू नका मुलांना. कसं आहे, आपणच आपल्या मुलांचा आत्मविश्वास वाढवला पाहिजे. तर आत्मविश्वास कसा वाढवायचा, तर त्यांना काहीतरी चांगलं त्यांच्या आवडीचं खायला द्या, आईस्क्रीम वगैरे द्या, काही त्यांना जे आवडतंय ते द्या आणि त्यांना सांगा की यावेळेस तुझे जर मार्क्स कमी आलेत तर नेक्स्ट टाइम तू याच्यापेक्षा एक ते दोन टक्क्याने तरी तू वाढवले पाहिजेत मार्क्स. कसं आहे ना, आपण डायरेक्ट वरच्या शिडीवर नाही जाऊ शकत. वरच्या शिडीवर जाण्यासाठी आपल्याला एक दोन तीन चार असं करत शिड्या पार कराव्या लागतात. तसंच मुलांचे मार्क्स चांगले आणण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक छोटे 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 त्यांना ना टप्पे देत चला. जर आता मुलांना समजा पंचेचाळीस टक्के आहेत तर मुलांना सत्तेचाळीस टक्क्यांवर आणा. मुलांना साठ टक्के आहेत तर साठ टक्क्यावरून बासष्ट टक्क्यांचा त्यांना एक टार्गेट द्या. मुलं बघा, आणि प्रत्येक गोष्टीला त्यांचं कौतुक करत चला, कारण की हे जे पण काही त्यांनी मार्क्स आणलेले आहेत ना तर ते त्यांच्या मेहनतीचे मार्क्स आहेत, त्यांनी कुठे कॉपी वगैरे केलेली नाहीये. ते जे पण शिकले तर ते त्यांनी तिथे पेपरमध्ये ते लिहून आलेत आणि ते तुम्हाला आता ते रिझल्टच्या स्वरूपात तुम्हाला दिसणार आहे. त्याच्यामुळे मुलांना प्लीज ओरडू नका, त्यांना छान असं समजावून सांगा. ओरडायचं नाहीये, मारायचं नाहीये, प्रेमाने समजावायचं, त्यांना टार्गेट देत चला, कौतुक करत चला आणि त्यांना सांगा की आता पुढच्या वेळेस जर तू असं छान केलंस ना तर मला खूप छान वाटलंय, तर पुढच्या वेळेस मी तुला ना काहीतरी मस्तपैकी नवीन पेन्सिल बॉक्स देईल किंवा कंपास बॉक्स देईल किंवा मग तुला जे हवंय खायला तर ते मी तुला देईन.
मुलांना बघा, हे असं सांगितलं ना मुलं एकदम प्रेमाने समजून जातात. मुलांना जास्त काही समजवण्याची गरज पडत नाही आणि मुलं तसं करतात देखील. हे जे तुम्ही शिकवणार आहात ते फक्त या एक्झाम पुरतं मर्यादित नसणार आहे, तर हे त्याच्या पूर्ण संपूर्ण आयुष्यभरासाठी त्याच्यासाठी लक्षात राहणार असणार आहे हा धडा. कारण की काय आहे, आयुष्यामध्ये भरपूर सारे असे चढ उतार येणार आहेत आणि त्या चढ उताराला सामोरं जाण्यासाठी आपल्याला त्याला खंबीर असं उभं करायचं आहे आपल्याच बाळाला, आणि त्यामुळे त्याचं खच्चीकरण आपल्याकडून होणार नाही हे आपण पालक म्हणून नीट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि म्हणून छोटे छोटे गो-, गोष्टीतून त्यांचं कौतुक करा. त्याच्यानंतर त्यांनी मार्क्स जरी कमी आणले तरी त्याचं खच्चीकरण न करता त्यांना टार्गेट द्या. छोट्या छोट्या गोष्टीचे टप्पे त्यांना पार करायला सांगा. त्यांना विचारा, तुला आणखीन काय अभ्यासामध्ये मदत हवी आहे का, तर मी तुला हेल्प करेन. बघा, मुलांचा जेव्हा तुम्ही आत्मविश्वास जिंकता ना तर मुलं तुम्हाला सगळं काही शेअर करतात. हो पप्पा, मला हे समजत नाहीये, मला असं हे कळत नाहीये, मम्मी मला हे सांग समजवून. त्यावेळेस तुम्हाला कळेल की मुलांचा प्रॉब्लेम कुठे होतोय. आणि एकदा का मुलांचा प्रॉब्लेम तुमच्या लक्षात आला ना तर मुलं बरोबर तो प्रॉब्लेम हँडल करायला शिकतात. तर मुलांचा ओपन डे होण्यापूर्वी आणि रिझल्ट हातात येण्यापूर्वी मुलांचा आत्मविश्वास वाढवा. त्याचं खच्चीकरण करू नका, त्याला आत्मविश्वासाने जगायला भाग पाडा, त्यांना छान अशा गोष्टी शिकवा आणि सगळ्यात जवळचा मित्र बनण्यासाठी त्याचा विश्वास जिंका, त्याचं कौतुक करा, त्याला छोट्या छोट्या गोष्टीचे टार्गेट द्या, तो बघा व्यवस्थित करायला लागेल. तर असो, आता दिवाळी संपलेली आहे तरी देखील गिफ्ट्स हे येत आहेत. तर मस्तपैकी दिवाळीचं गिफ्ट हे चहाचा टी सेट आलेला आहे. खूप. तर आजचा व्लॉग आवडल्यास नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन आले असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. भेटू पुन्हा, तोपर्यंत बाय.